उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये महाकुंभमेळा सुरू झालाय, जिथे सर्वत्र रामभजन आणि जय जयकार ऐकू येतोय. महाकुंभ हा केवळ देशातच नाही तर परदेशातही चर्चेचा विषय बनलाय. परदेशातूनही भाविक महाकुंभात येत आहेत. दरम्यान ॲप्पल कंपनीचे सहसंस्थापक स्टीव्ह जॉब्स यांच्या पत्नी लॉरेन पॉवेल देखील प्रयागराजला पोहोचल्या असून त्यांच्या गुरुस्वामी कैलाशानंद महाराज यांच्या आश्रमात त्या राहत आहेत. स्टीव्ह जॉब्सच्या पत्नी लॉरेन पॉवेल त्यांच्या चाळीस सदस्यांच्या टीमसह महाकुंभसाठी पोहोचले आहेत. दरम्यान लॉरेन पॉवेल या साध्वीच्या वेशात महाकुंभात दिसल्या आहेत. त्यांनी भगवे वस्त्र आणि गळ्यात रुद्राक्षाची माळ धारण केली आहे. लॉरेन पॉवेल यांची सनातन धर्मावर गाढ श्रद्धा आहे. यासोबतच त्या केवळ गुरुस्वामी कैलाशानंद यांनाच आपले गुरु मानत नाहीत, तर त्यांना आपले वडील मानतात. गुरु स्वामी कैलाशानंद यांनीही लॉरेन पॉवेलला त्यांची मुलगी म्हटलंय. स्वामी कैलाशानंद यांनी सांगितलंय की सनातन धर्मात प्रवेश झाल्यानंतर लॉरेन पॉवेल यांना अच्युत गोत्र देण्यात आलंय. यासोबतच त्यांचं नाव लॉरेन पॉवेलवरून कमला असं बदलण्यात आलंय.